नमस्कार. डोळे हा आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या आयुष्याचा किती महत्वाचा भाग आहे. इतकी सुंदर दृष्टी निसर्गानं आपल्याला दिलेली आहे, पण बरेचदा आपण ही शक्ती गृहीत धरतो. डोळ्यांचा आपल्या आकलनामध्ये किती महत्वाचा भाग आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जी 5 ज्ञानेंद्रिय आहेत, म्हणजे डोळे, जीभ, नाक, कान आणि त्वचा, या सगळ्यांना मिळून 11 मिलियन इतके सेन्सरी कनेक्शन्स आहेत. त्यापैकी बहुतांश फक्त डोळ्यांशी जोडलेले आहेत. खूप जास्त माहिती आपण डोळ्यांद्वारेच घेत असतो. म्हणून जे काही आपण बघतो त्यावर आपली विचार प्रक्रिया ठरते, आपला विश्वास लवकर बसतो. आणि हे जे तथ्य आहे त्यावरच जाहिरातशास्त्र किंवा मार्केटिंग उभं राहिलंय. म्हणूनच कोणीही कितीही सांगितलं तरी जाहिरातीत बघितलेल्या गोष्टी त्या बऱ्या वाईट कशाही असल्या, खऱ्या खोट्या कशाही असल्या तरी ऐकण्यापेक्षा बघितलेल्या गोष्टी लवकर लक्षात राहतात किंवा त्यांच्यावर लवकर विश्वास बसतो. आपल्या एकूण विचारांवर, आरोग्यावर परिणाम करणाऱ्या या डोळ्यांची काळजी घेणं किंवा डोळ्यांचं आरोग्य जपणं याकडे मात्र तेवढं लक्ष दिलं जात नाही. आजच्या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत की डोळ्यांची काळजी घेण्यासाठी आयुर्वेदाच्या दृष्टीनं काही रुटीन फॉलो करता येईल का? जसं आपण हेअर केअर रुटीन पाहतो, स्किन केअर रुटीन पाहतो, तसंच eye care routine काय असावं जे सगळ्यांनीच फॉलो करायला हवं, याविषयीच आजच्या व्हिडिओत बोलूया. स्वागत आहे सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. वैज्ञानिक आणि वैद्यकीय ज्ञान तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक डॉक्टर म्हणून माझा हा प्रयत्न. मराठी भाषेमध्ये डोळ्यांसंदर्भात बऱ्याच म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत. जशी दृष्टी तशी सृष्टी किंवा असं बरंच काही. यातले काही तुम्हाला आठवले तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. अष्टांग हृदय या ग्रंथात वाग्भटाचार्य म्हणतात, चक्षुरक्षायाम सर्व कालम मनुष्यैः यत्नः कर्तव्यो जीविते यावदिच्छा व्यर्थः लोको अयम तुल्य रात्रीं दिवानाम पुंसाम अंधानाम विद्यमानेपि वित्ते. म्हणजे जोपर्यंत जीवाची पर्वा आहे तोपर्यंत मनुष्यानं सदोदित डोळ्यांच्या रक्षणाचा प्रयत्न करावा. कारण भरपूर वित्त म्हणजे पैसा असला तरी जर दृष्टी बिघडली तर मनुष्याला रात्रंदिवस सारखेच वाटायला लागतात आणि हे जगही व्यर्थ वाटायला लागते. खरं तर आजच्या बदलत्या जीवनशैलीमध्ये अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांबरोबर आणखी एक नवीन गरज समाविष्ट झाली आहे. कोणती? तर ती आहे कॉम्प्युटर किंवा मोबाईल. या साधनांचा दीर्घकाळी आणि वेळी अवेळी केलेला वापर आपल्या शारीरिक, मानसिक आरोग्यावर काही ना काही परिणाम करतो हे आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
अगदी लहान वयापासून, खरं तर जन्मल्यापासून सध्याची पिढी याच गॅझेट्स बरोबर मोठी होते. पूर्वी लहान मुलांच्या डोळ्यांवर तीव्र प्रकाश पडू नये म्हणून घरातली मंडळी फार लहानपणी बाळाचा फोटो सुद्धा काढू द्यायची नाही. आता मात्र अगदी जन्मल्या जन्मल्या बाळाचं पहिलं फोटोशूट केलं जातं. नंतर शाळा, कॉलेज, कामाच्या ठिकाणी कॉम्प्युटर आणि मोबाईलचा वापर दिवसेंदिवस अपरिहार्य झालाय. आणि ज्यांना भरपूर वेळ आहे किंवा रिटायरमेंट नंतर मनोरंजन हवंय असे ज्येष्ठ नागरिक सुद्धा पुन्हा याचाच आधार घेतात. या स्क्रीनमुळे डोळ्यांवर खूप ताण येतो. खरं तर हृदय, श्वसन संस्था या मुख्य संस्थांच्या खालोखाल सतत कार्यमग्न राहणारा अवयव म्हणजे डोळा. झोपण्याचे काही तास सोडले तर आपले डोळे सतत काम करत असतात. आयुर्वेदानुसार एक महत्वाचं ज्ञानेंद्रिय आहे नेत्र. कोणत्याही ज्ञानेंद्रियाचा अतियोग म्हणजे अतिरेकी वापर, अयोग म्हणजे अजिबात वापर न करणं आणि मिथ्यायोग म्हणजे चुकीचा वापर, यामुळेच रोग होतात असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. स्क्रीनचा वापर हा एक प्रकारे अतियोग तर आहेच, शिवाय डोळ्यांचा मिथ्यायोग म्हणजे चुकीचा वापर आहे. कारण स्क्रीन पाहताना डोळ्यांची जी उघडझाप असते ती कमी होते आणि डोळ्यांमधला ओलावा कमी होतो. लहान मुलं मोबाईल पाहताना किती एकाग्रपणे पाहतात, अगदी एक टक तासन तास स्क्रीनकडे डोळे लावून बसतात. हे सध्या अगदी कॉमन होत चाललेलं चित्र आहे. घरी दारी सगळीकडे लहान मोठी मुलं मोबाईलला अगदी नाक चिकटवून डोळे लावून बसलेली दिसतात. त्यांना तर डोळ्यांना त्रास होतोच, पण जे लोक फार स्क्रीन पाहत नाहीत त्यांच्यामध्येही जर अतिवाचन करणं, खूप कमी किंवा खूप जास्त अंतर ठेवून वाचणं, अपुऱ्या किंवा अंधुक प्रकाश योजनेमध्ये काम करणं यामुळे सुद्धा डोळ्यांवर ताण येतो. शिवाय सततचा प्रवास, जागरण, प्रदूषण यामुळे डोळ्यांच्या समस्या वाढतायत. प्रवास करताना डोळ्यांना धूळ, धूर यामुळे त्रास होतो किंवा दिवसभर एसीत बसून काम असेल तर डोळे कोरडे पडतात. स्क्रीनकडे फार वेळ पाहिल्यामुळे डोळ्यांच्या स्नायूंवर ताण येऊन त्यामुळे सुद्धा डोळे कोरडे होतात. आणि जेव्हा शरीरात वात आणि पित्त हे दोन दोष कोणत्याही कारणाने वाढतात तेव्हा त्याचाही परिणाम डोळ्यांवर होतोच. विशेषतः डोळे कोरडे पडणे किंवा डोळ्यांमध्ये आग होणे, खाज येणे, डोळे लाल होणे किंवा प्रकाश सहन न होणे, डोकं दुखणे अशी लक्षणं दिसायला लागतात. खरं तर हजारो नव्हे लाखो वर्ष माणसाच्या डोळ्यांनी कृत्रिम प्रकाश अनुभवलेला नाही. इलेक्ट्रिसिटी आली आणि हा कृत्रिम प्रकाश आपल्या आयुष्याचा भाग झाला. तरीही फार जवळच्या गोष्टी टक लावून पाहण्यासाठी डोळ्यांचा वापर मर्यादित प्रमाणात केला जायचा. सध्या मात्र कुठेही दूर काहीही पाहण्याची गरजच नाही, कारण पूर्ण जगच आपल्या मुठीत आलंय. त्यामुळे आबालवृद्ध सगळ्यांचे डोळे या जवळच्या स्क्रीनकडे जास्तीत जास्त वेळ पाहत राहतात.
तुम्ही किती वेळ स्क्रीन पाहता याचं रेकॉर्ड तुम्हाला फोनवर सहज उपलब्ध होऊ शकतं. कामाव्यतिरिक्त मनोरंजन म्हणून जेवढा वेळ तुम्ही स्क्रीन पाहता तो वेळ कमी करण्यासाठी काही ना काही उपाययोजना करायलाच हव्यात. तुमचाही स्क्रीन टाइम जास्त होतो का? त्यामुळे तुम्हाला डोळ्यांना काही प्रॉब्लेम होतात का? तर तसं कमेंट्समध्ये लिहा. आणि असे कोणते उपाय करता येतील ज्यामुळे स्क्रीन टाइम कमी होईल हेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर हा जो तीव्र प्रकाश आहे तो डोळ्यांना काही ना काही नुकसान करतोय. हे नुकसान कमी करण्यासाठी, डोळ्यांची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी काय उपाय करता येतील ते आता पाहू. पहिला आहे निदान परिवर्जन. आयुर्वेदानुसार कुठल्याही व्याधीचा उपचार करताना ज्या कारणांमुळे ती समस्या निर्माण झाली आहे ती कारणं कमी करणं हा आहे पहिला महत्त्वाचा भाग. म्हणून डोळ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांची कारणं ओळखून आपल्या जीवनशैलीतून दूर करायला हवीत. दुसरा उपाय डोळ्यांचं रक्षण किंवा प्रोटेक्शन. म्हणजे घरातून बाहेर निघताना, गाडी चालवताना, धूळ किंवा धूर असताना गॉगल्स किंवा चष्मा वापरणं. याशिवाय ज्यांना सतत कॉम्प्युटरवर काम करावं लागतं त्यांनी काही छोट्या टिप्स यासाठी लक्षात ठेवाव्या. कॉम्प्युटरचा मॉनिटर आहे तो डोळ्यांना समांतर आणि किमान 25 इंच अंतरावर असावा. मोबाईल किंवा स्क्रीनवर अँटी ग्लेअर स्क्रीन गार्ड बसवावा, त्यामुळे त्यावरून जो रिफ्लेक्ट होणारा प्रकाश आहे त्याची तीव्रता कमी होते. अभ्यास, वाचन किंवा मोबाईल पाहताना डोळ्यांवर थेट प्रकाश पडणार नाही, तीव्र प्रकाश पडणार नाही याची काळजी सगळ्यांनीच घ्यायला हवी. तशीच काळजी AC किंवा फॅनच्या बाबतीतही घ्यायला हवी. समोरून डोळ्यांवर येणारी हवा टाळायला हवी, कारण त्यामुळे डोळे जास्त कोरडे पडतात. आणखी एक महत्त्वाचा नियम आहे, त्याला म्हणतात 20-20. म्हणजे दर 20 मिनिटांनी 20 सेकंदांसाठी कामातून विश्रांती घेऊन किमान 20 फूट अंतरावर असणाऱ्या वस्तूकडे किंवा झाडाकडे पाहावे. तर हे सगळे झाले प्रतिबंधक उपाय. याशिवाय काही असे उपाय करता येतील ज्यामुळे डोळ्यांची स्ट्रेंथ वाढायला फायदा होईल. त्यातला सगळ्यात पहिला उपाय आहे नेत्रधावन. म्हणजे दिवसातून 2 ते 3 वेळा थंड पाण्यानं डोळे धुवावे. काही विशिष्ट तक्रारींमध्ये त्रिफळा काढा किंवा औषधी काढ्यांचा वापर डॉक्टर्सच्या देखरेखीखाली नेत्रधावनासाठी केला जातो. दुसरा आहे नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती. हा आयुर्वेदातला एक महत्त्वाचा उपचार आहे किंवा पंचकर्माचाच एक उपक्रम म्हणता येईल. त्यामध्ये विशिष्ट प्रकारे डोळ्यांभोवती पिठाची पाळी बनवली जाते किंवा सध्या त्यासाठी स्पेशली बनवलेले गॉगल्स असतात, ते लावून त्यामध्ये औषधी तेल, तूप किंवा वेगवेगळे औषधी काढे, दूध असं भरून ठेवलं जातं, ज्यामुळे डोळ्यांना किंवा डोळ्यांच्या स्नायूंना, रक्तवाहिन्यांना पुरेपूर पोषण मिळतं, दृष्टी सुधारते आणि ज्या काही समस्या आहेत त्या कमी व्हायला खूप फायदा होतो. सध्या सगळ्यांच्याच डोळ्यांना जास्त काम पडतं, जास्त ताण पडतो, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी का होईना आवर्जून हा नेत्रबस्ती उपक्रम करायला हवा.
अगदी लहानपणापासून चष्मा लागणे, चष्म्याचा नंबर सतत वाढत राहणे अशा तक्रारी असतील तर या उपचाराचा खूप फायदा होतो. अर्थात हा उपाय वैद्यांच्या देखरेखीखालीच करायला हवा. पण सर्वांना घरच्या घरी करता येईल असा आणखी एक सोपा उपाय, तो आहे नेत्रपट्टी किंवा नेत्रपिचू. यासाठी 1 चमचा triphala churna घ्यायचं, 2 कप पाण्यात उकळून ते अर्धा कप उरवावं म्हणजे चतुर्थांश. हा काढा गाळून थंड करावा आणि थंड केल्यानंतर 5 ते 6 पदरी कापडाची घडी घालावी आणि त्यातून 2-3 वेळा हा काढा गाळून घ्यावा, म्हणजे त्रिफळाचा एखादाही सूक्ष्म कण त्याच्यामध्ये येणार नाही. हा काढा आयकपमध्ये घेऊन तुम्ही त्यामध्ये डोळ्यांची उघडझाप करू शकता किंवा या काढ्यामध्ये कापूस किंवा स्वच्छ कापडाची पट्टी थोडा वेळ बुडवून ठेवावी आणि नंतर ती डोळ्यांवर ठेवावी. triphala हे अतिशय नेत्र्य म्हणजे नेत्रांसाठी हितकर असलेलं औषध आहे. पोटातून घेण्याबरोबरच अशा स्थानिक उपचारांसाठी triphala काढ्याचा वापर केला तर डोळे किंवा दृष्टी स्वच्छ होते, उष्णता, कोरडेपणा कमी होतो आणि नजर सुधारते. असंच गाईचं निरसं दूध घेऊन त्याच्या पट्ट्या डोळ्यांवर ठेवल्या तर त्याचाही उपयोग होतो. आणखी एक पर्याय म्हणजे गुलाब पाण्याच्या पट्ट्या किंवा कोरफडीचा ताजा गर, त्याचे तुकडे करून ते तुकडे डोळ्यांवर ठेवावे आणि अशा पट्ट्या ठेवून साधारण 10 मिनिटं शांत झोपावं, याचाही डोळ्यांना फायदा होतो. पुढचा उपाय आहे नस्य. नासाही शिरसो द्वारम, म्हणजे शिरोभागातल्या सगळ्या ज्ञानेंद्रियांना पोषण देण्यासाठीचा उत्तम मार्ग म्हणजे नस्य, नाकाद्वारे दिलेलं औषध. डोळ्यांना पोषण मिळावं यासाठी घरी तयार केलेलं गाईचं शुद्ध तूप किंवा शतावरी घृत, त्रिफला घृत किंवा औषधी तेलांचा वापर यासाठी करता येतो. रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन थेंब औषधी तेल किंवा तूप नाकाद्वारे टाकलं तर सगळ्या ज्ञानेंद्रियांना फायदा होतो. या सगळ्या उपायांबरोबर आहाराकडे लक्ष देणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामध्ये काय टाळायचं आणि काय खायचं या दोन्ही गोष्टी महत्वाच्या. आयुर्वेदानुसार विशेषतः खूप आंबट, खूप तेलकट किंवा मसालेदार पदार्थ वारंवार खाल्ले तर पित्त दूषित होतं आणि त्यामुळे डोळ्यांना नुकसान होतं. या पदार्थांमुळे शरीरात एक प्रकारची आम्लता किंवा ॲसिडिक पीएच वाढतो. तसंच खूप जास्त प्रमाणातलं मीठ किंवा खारट पदार्थ जसं बेकरीचे पदार्थ, लोणचं, पापड यामध्ये जो क्षार जातो त्यामुळे सौम्य अशा सगळ्या शरीर घटकांना नुकसान होतं. डोळेही सौम्य किंवा नाजूक आहेत म्हणून आहारात असे पदार्थ टाळावे. विशेषतः धूम्रपान, मद्यपान, जंक फूड हे पूर्ण बंद करावं.
आता डोळ्यांसाठी पथ्य आहार कोणता? तर आयुर्वेदात मूग, धने, आवळा, घरी बनवलेले तूप, लोणी, शतावरी या सगळ्या पदार्थांना नेत्र्य म्हणजे डोळ्यांसाठी हितकर अशी संज्ञा आहे. म्हणून डोळ्यांचं स्वास्थ्य हवं असेल तर या सगळ्या पदार्थांचा समावेश नियमितपणे करायला हवा. जसं धने फांटे म्हणजे 1 चमचा धणे 1 ग्लास गरम पाण्यात रात्री भिजत घालावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी गाळून उपाशी पोटी प्यावं. त्यामुळे शरीरातील पित्त कमी होतं, उष्णता कमी होते आणि डोळ्यांनाही फायदा होतो. भिजवून ठेवलेल्या काळ्या मनुका किंवा जर्दाळू, सुके अंजीर हेही डोळ्यांसाठी चांगले आहेत. आयुर्वेदात जिथे जिथे हिरव्या मुगाचं वर्णन आहे तिथे तिथे नेत्र्य हा शब्द आहेच. म्हणून तुमच्या आहारात आवर्जून हिरवे मूग किंवा हिरव्या मुगाची डाळ यांचा समावेश करा. फळांपैकी ज्या फळांमध्ये व्हिटॅमिन ए असतं त्याचा डोळ्यांना फायदा होतो. जसं आंबा, पपई अशी केशरी रंगाची फळं किंवा गाजर, लाल भोपळा अशा भाज्या. सध्या अभ्यास करणारी मुलं, कॉम्प्युटरवर काम करणारे तरुण यांच्या आहारात जंक फूड मोठ्या प्रमाणात असतं. ते कमी करून त्याऐवजी अशा उपयुक्त पदार्थांचा समावेश त्यांच्या आहारात होईल अशी काळजी घ्यायला हवी. शिवाय आवळा हे तर व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आणि आयुर्वेदानुसार रसायन औषध आहे. डोळ्यांचं स्वास्थ्य उत्तम हवं असेल तर आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राश रोज घ्यायला हवा. च्यवनप्राशमध्ये आवळ्याचं कॉन्सन्ट्रेशन बेस्ट असायला हवं, म्हणून शक्यतो वैद्यांनी बनवलेला च्यवनप्राश घरातल्या सगळ्यांनी रोज घ्यायला हवा. आपली अर्हम प्रॉडक्ट्स तुम्हा सगळ्यांना परिचयाचे आहेतच. असंख्य प्रेक्षक रोज ही प्रॉडक्ट्स ऑर्डर करतात. जर तुम्हालाही च्यवनप्राश, आवळा चूर्ण किंवा बाकी अर्हम प्रॉडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुमची ऑर्डर तुम्ही नोंदवू शकता. याचबरोबर त्रिफळा सिद्ध घृत हे डोळ्यांसाठी एक उत्तम टॉनिक आहे. आयुर्वेदात याची खूप महती आहे. वाग्भटाचार्य म्हणतात, सौपर्णम लभते चक्षुर इत्याह भगवान निमिही. म्हणजे त्रिफळा घृत 1 महिना रोज घेतलं तर दृष्टी गरुडासारखी तीक्ष्ण होते असं निमी राजानं सांगितलेलं आहे. डोळ्यांच्या स्वास्थ्यासाठी आणखी एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे पादाभ्यंग. रोज रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्यांना साजूक तूप किंवा खोबरेल तेल चोळून जिरवावं. त्यामुळे लगेच उष्णता कमी होते, डोळ्यांना थंडावा जाणवतो. जर खूपच उष्णता असेल तर तुम्ही त्यासाठी शतधौत मलम वापरू शकता. याचबरोबर डोळ्यांच्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी वेळोवेळी नेत्रतज्ञांकडून डोळे तपासणं हेही खूप महत्वाचं आहे. वेळेवर झोपणं, पुरेशी झोप, योग्य तो व्यायाम, निरोगी जीवनशैली या सगळ्यांचा अर्थातच डोळ्यांना फायदा होतो.
आता ही माहिती ऐकल्यानंतर डोळ्यांसाठी तुमचं eye care routine कसं असेल? तर सकाळी उठल्यानंतर आधी थंड पाण्यानं डोळे धुवावे. दिवसातून 2-3दा आठवणीनं डोळे धुवावे. रूम टेम्परेचरचं पाणी असावं शक्यतो. दुसरं, सकाळी उपाशीपोटी 1 चमचा च्यवनप्राश किंवा 1 चमचा आवळा चूर्ण घ्यावं. तिसरं, उष्णता जास्त असताना किंवा उन्हाळ्यामध्ये दुपारी मनुकांचं सरबत किंवा धणे फांट प्यावा. नंतर 20-20चा नियम आहे तो लक्षात ठेवावा. 20 मिनिटानंतर 20 सेकंदासाठी 20 फूट अंतरावरच्या वस्तूकडे पाहणे. दिवसातून 3 ते 4 वेळा डोळ्यांचे व्यायाम करणे. रात्री झोपण्यापूर्वी triphala churna घ्यावं किंवा त्रिफळा सिद्धघृत म्हणजे जे तूप आहे औषधी ते गरम पाण्यात घ्यावं. झोपण्यापूर्वी नाकात 2 थेंब शुद्ध तुपाचं नस्य करावं आणि शतधौत मलम चोळून तळपायांना पादाभ्यंग करावा. रात्री झोपण्यापूर्वी किमान 1 तास कुठलीही स्क्रीन पाहू नये. असं eye care routine follow केलं तर दृष्टी उत्तम व्हायला राहायला मदत होईल. या सगळ्याच माहितीवरून डोळ्यांचं स्वास्थ्य कसं जपता येईल याची कल्पना तुम्हा सगळ्यांना आली असेल. या माहितीचा उपयोग करून तुमचे डोळे, तुमची दृष्टी स्ट्रॉंग व्हावी अशी सगळ्यांना शुभकामना. सगळे विद्यार्थी किंवा ज्यांना बराच वेळ स्क्रीनवर काम करावं लागतं अशा तुमच्या परिचितांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया यांचं चॅनलवर नेहमीच स्वागत आहे. आणखी कोणत्या विषयावर माहिती घ्यायला तुम्हाला आणखी आवडेल तेही नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.